आपण नाही घाबरत, आपण कोणालाच नाही घाबरत. बंदूक, पिस्तूल, तोफ, रणगाडा, आपण कोणालाच नाही घाबरत. आई बाप चुकतात हे माहिती होतं, पण इतके. मुलीचं नाव विजय ठेवले, विजया असेल विजया. ओ दोन गणपतीपुळे द्याओ, ए डिकरा ते डुकरा, चला जेजुरीला जाऊ, हिरवा निसर्ग हा भोवतीने, चला नागडी. काय मस्त धबधब्यात भिजल्यासारखं वाटलं ना? वाटणारच, कारण विषयच तसा आहे, नवरा माझ्या नवसाचा. पडद्यामागच्या गोष्टीच्या आजच्या भागात बघूया या चित्रपटाच्या काही रंजक गोष्टी. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं प्राईम संवादवर स्वागत आहे. एका वडिलांनी एक नवस केलेला असतो, मला मुलगा होऊ दे, तो जगू दे, त्या मुलाला निवस्त्र घेऊन तुझ्या दर्शनाला येईल. वडील वारतात, मुलगा मोठा होतो, त्याचं लग्न पण होतं आणि मग नवस फेडायचा राहतो. आता झालं, नवस हा फेडायचा कसा, इथून सुरू होते पिक्चरच्या खऱ्या स्टोरीची. मुळात या पिक्चरची संकल्पना आहे Sachin Pilgaonkar यांची. हा पिक्चर बनवताना पिळगावकर यांना खरं तर खूप अडचणी आल्या, पण तरीही त्यांनी हा पिक्चर उभारला आणि तोही असा की अख्ख्या एका पिढीसाठी आजन्म स्मरणात राहील. पूर्ण पिक्चर पाहिला तर 80% पिक्चर हा बसमध्ये बनवला. बसमध्ये शूट करण्यासाठी अडचण अशी होती की बसमध्ये कॅमेरासाठी जागा आणि पुरेशी लाईट नव्हती, पण त्यासाठी बसच्या पूर्ण सीट्स काढून त्या नट बोल्टने पुन्हा फिट करण्यात आल्या, जेणेकरून जेव्हा गरज भासेल तेव्हा त्या सीट्स काढता आणि बसवता येतील. आणि बसच्या छताला सुद्धा लाईट्स लावण्यात आल्या. यासाठी बसमध्ये एकूण 70 ते 80 हजार रुपये इतका खर्च करण्यात आला होता. खरं तर जेव्हा सचिनजीच्या डोक्यात या पिक्चरची गोष्ट तयार होती तेव्हा त्याचं नाव होतं चला नागडे. पण सचिनजीच्या एका जवळच्या व्यक्तीने हे नाव बदला असं सुचवलं आणि सचिनजींनी ही गोष्ट संतोष पवार यांच्या कानावर घातली. संतोष पवार यांनी त्या पिक्चरचे डायलॉग्स लिहिले. पुढे नवरा माझा नवसाचा हे नाव संतोष पवार यांनीच सुचवलंय. खरं तर आधी Sachin Pilgaonkar यांचा रोल म्हणजे वक्रतुंड उर्फ वॅकीचं कॅरेक्टर करण्यासाठी भरत जाधव यांचा विचार करण्यात आला होता, कारण त्याच दरम्यान भरत जाधव यांचा पछाडलेला मूवी आणि सही रे सही हे तुफान चालत होतं. पण नंतर पुन्हा एकदा संतोष पवार यांचं म्हणणं आलं की हा रोल सचिनजी आणि सुप्रिया यांनीच केला पाहिजे आणि झालं मग आपल्याला वॅकी आणि त्याची बायको मिळाली. ओरिजिनल गाडीचा ओरिजिनल कंडक्टर खूप आधीपासूनच फिक्स होता. हा रोल अशोक मामाच करणार हे खूप आधीच निश्चित झालं होतं. आणि मग काय, ओरिजिनल कंडक्टरने एक हत्ती पिक्चर मारला. अख्खा पिक्चर एका नावाभोवती फिरतो, ते नाव म्हणजे कुप्रसिद्ध डाकू बाबू कालिया. हा रोल निभवण्यासाठी प्रथम लाडक्या लक्षाचा विचार केला गेला होता, पण लक्ष्मीकांत यांची तब्येत खराब झाली. शूटिंग एक महिना पुढे ढकलण्यात आलं, पण त्यांच्या तब्येतीत सुधारणा न झाल्यामुळे नाईलाजाने सचिनजींनी दुसऱ्या ऍक्टरचा विचार केला आणि मग पुढे हा रोल ज्येष्ठ अभिनेते प्रदीप पटवर्धन यांनी केला. दोन बायकांसोबत असणारा हा माणूस प्रदीप पटवर्धन यांनी अजरामर केला.
खरं तर ते आता हयात नाहीये. 2022 मध्येच त्यांचं निधन झालं. लाडक्या लक्षाचं सुद्धा निधन झालं. पण पिक्चरच्या सुरुवातीला आपल्याला लक्ष दिसतो आणि खाली लिहिलेलं आहे, माझ्या विनोदी मित्राला माझा हा विनोद अर्पण. आणि सचिनजींनी हा चित्रपट त्यांच्या लाडक्या मित्राला अर्पण केला. त्या काळात एक गणित होतं, सचिनजी, अशोक मामा आणि लक्षा एकत्र आले की पिक्चर वाजणारच. हे त्रिकूट शेवटचं एकत्र बघायला मिळालं ते म्हणजे आयत्या घरात घरोबामध्ये. त्यानंतर पुन्हा त्यांनी एकत्र कधी काम केलं नाही किंवा आपण त्यांना एकत्र पाहिलं नाही. कॅरेक्टर्स फायनल झाले, रिहर्सल झाल्या, आता शूटिंग सुरू करायचं होतं. तेव्हा बऱ्याच जणांनी सांगितलं की कोकणात शूट केलेला पिक्चर चालत नाही असा अनुभव, आणि त्यातही पिक्चर शूट होणार होतं ते म्हणजे पितृपक्षामध्ये. पण सचिनजी त्यांच्या मतावर अगदी ठाम होते. पण सगळ्यांच्या आग्रहास्तव पहिला सीन शूट केला तो म्हणजे गणपतीपुळेच्या मंदिरात, जो खरं तर पिक्चर मध्ये सगळ्यात शेवटी दिसतो, पण तो शूट सर्वात पहिले झालाय. गाडी जेव्हा गणपतीपुळेला जायला निघते तेव्हा रस्त्यात बऱ्याच अडचणी येतात. त्यात एक माणूस असतो ज्याची गाडी बंद पडलेली असते आणि त्याला एका जागी जायचं असतं. तो माणूस म्हणजे सोनू निगम. हा रोल आधी सचिनजी स्वतः करणार होते आणि रीमा लागू यांनी साकारलेलं शीला राजे हा रोल करणार होत्या सुप्रियाजी. पण नंतर त्यात बदल केले गेले आणि रीमा लागू आणि सोनू निगम यांची एंट्री झाली. सध्या हिट असलेले बादशाह, हनी सिंग, एमिवे, MC Stan यांना पुरून उरणारा एक रॅपर या पिक्चर मध्ये होता, तो म्हणजे जॉनी लिव्हर. त्यांचा पिक्चर मधला रेप हा त्यांनी स्वतःच लिहिला होता. दिन भली रात भली आम्ही नेपाली, आता आम्ही रेप करणार म्हणत या माणसाने गायला तो रॅप, आम्ही कांचो. मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप, नेपाल्यांचं मी बदलणार रूप, नाही माझ्याकडे कुठलाही प्रूफ, तेरी बिचूप आणि मेरी बिचूप, आम्ही बस हो निव्वळ दर्दी. हा रॅप प्रचंड हिट ठरला. जॉनी लिव्हर सोबत अली असगर हेही या पिक्चर मध्ये दिसले होते. याशिवाय चला जेजुरीला जाऊ म्हणत किशोरी शहाणे यांनी अक्षरशः वेड लावलं. विजय पाटकर, जयवंत वाडकर, वैभव मांगले, मधुराणी गोखले, विकास समुद्रे, निर्मिती सावंत, कुलदीप पवार, अतुल परचुरे असे अनेक दिग्गज कलाकार आपल्याला बघायला मिळाले. आता सध्या Navra Maza Navsacha 2 ची घोषणा झाली आहे. यामध्ये सचिन सुप्रिया सोबतच स्वप्नील जोशी देखील येत आहे. आता Navra Maza Navsacha 2 येतोय म्हणजे पुन्हा एकदा अशोक मामा आणि सचिनजी यांना एकत्र बघायला मिळणार. तुमचा नवरा माझा नवसाचा मधला आवडता डायलॉग कोणता आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.